नमस्कार सर्वांना, अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आपण आज मस्त अशी टम्म फुगलेली फुलकीची रेसिपी पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर त्यासोबत मी पनीरची भाजीही केलेली आहे, तर त्याचाही व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी जशी आपण गव्हाच्या पिठाची रेग्युलर कणिक मळतो तशी कणिक मळून घेतलेली आहे, त्यापेक्षा थोडीशी घट्ट मळली तरी चालेल. तर आता आपण इथे ही कणिक व्यवस्थित अशी मऊ करून घेऊयात. मी साधारण एक तास अगोदर ही कणिक मळून घेतलेली आहे. तुम्ही ही फुलक्या करण्याच्या अगोदर एक तास मळून घ्या. तर अशा प्रकारे मी थोडंसं हाताला पीठ लावून मी छोटा गोळा बनवून घेतला. आता आपण अगोदर गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवूयात. तर इथे मी हा गोळा पिठामध्ये व्यवस्थित भुरभुरला आणि आता आपण अशा प्रकारे ही फुलकी लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी कशी लाटते. आपण जशी आपण फुलकी ठेवलेली आहे तशीच आपल्याला अगदी शेवटपर्यंत लाटायची आहे. तर एकदाच उलटलेली आहे मी ही फुलकी. आता आपण याच दिशेने पूर्ण फुलकी ही लाटून घ्यायची आणि जशी आपली पोळपाटावर फुलकी आहे अगदी तशीच आपण तव्यावरती टाकणार आहे. तर तुम्हाला दाखवते मी पुढे. तर व्यवस्थित अशी हलक्या हाताने आपण ही फुलकी लाटून घ्यायची आहे अगोदर. तर फुलकी आपली लाटून झालेली आहे. तर तुम्ही इथे नीट बघा मी कशी उचलली आणि कशी तव्यावरती टाकलेली आहे. ज्या बाजूने आपण लाटली तीच बाजू आपण तव्याच्या वरती टाकणार आहे. जर तुम्ही पालथी टाकली तर आपली फुलकी फुलणार नाही, ही ट्रिक लक्षात ठेवा. तर आता आपण अगोदर जी बाजू टाकली आहे ती अगोदर शेकून घेऊयात आणि नंतर मग खालची बाजू पलटल्यानंतर पूर्णपणे आता खालचीच बाजू शेकून घ्यायची आहे. ही बाजू आपल्याला गॅसवरती भाजायची आहे वरची. तर खालच्या साईडने व्यवस्थित अशी फुलकी भाजलेली आहे. आता आपण ही फुलकी गॅसवरती भाजून घेऊयात. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान अशी टम्म फुगलेली आहे. याच पद्धतीने आपण दुसरीही फुलकी करून दाखवणार आहे. एकदम मस्त आणि खरपूस अशी होती ही फुलकी. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान झालेली आहे. आता आपण दुसरी फुलकी करूयात.
पहिल्याप्रमाणेच मी इथे छोटा गोळा घेऊन पिठामध्ये भुरभुरला आणि अशाच पद्धतीने आपण ही लाटून घ्यायची आहे फुलकी. एकदा पलटली लाटताना की त्याच दिशेने आपण पूर्ण फुलकी होईपर्यंत लाटत राहायची आहे. तर फुलकी छान अशी आपली पूर्ण लाटून झालेली आहे. तर आता अजून एकदा दाखवते तुम्हाला मी कशी टाकायची आहे. जशी आपली ही फुलकी पोळपाटावर आहे तशीच आपण तव्यावर उचलून टाकणार आहे. पालथी टाकायची नाही आहे, पालथी टाकली तर आपली फुलकी फुगणार नाही. तर तुम्ही इथे बघू शकता मी जशी होती तशीच टाकली आणि छान अशी एका बाजूने शेकून दुसरी बाजू आपण गॅसवरती शेकलेली आहे. तर मस्त अशी टम्म फुगलेली आहे फुलकी. तर यासोबत मी पनीरची भाजीही केलेली आहे. तर तुम्हाला ही फुलकीची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.